श्री स्वामी समर्थ सेवा आणि आध्यात्मिक विकास केंद्र ठाणे यांच्या वतीने दत्त जयंतीनिमित्त सध्या या ठिकाणी अखंड नामजप यज्ञ सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. शुक्रवार 28 नोव्हेंबर ते शुक्रवार 5 डिसेंबर या कालावधीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यंदाचं हे 37वं वर्ष आहे. अखंड नामजप आणि यज्ञ सप्ताहानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने दररोज गुरुचरित्र वाचन, त्याचप्रमाणे भूपाळी आरती, नित्यस्वाहाकार, विशेष याग, सामुदायिक पाठ, सामुदायिक औदुंबर प्रदक्षिणा, आरती, नैवेद्य, नित्य सेवा गीतेचा 15वा अध्याय अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या कालावधीमध्ये मंदिर 24 तास खुलं राहत आहे. आज या ठिकाणी नित्य स्वाहाकार, गणेश याग, मनोबोध याग आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी मोठ्या संख्येने स्वामी भक्त एकत्रित आल्याचं चित्र सध्या बघायला मिळतं आहे.
श्री स्वामी समर्थ. आमचा हा दत्तजयंतीचा सप्ताह जो आहे, या सप्ताहाचं आमचं 37 वर्ष आहे आजचं. आणि हा दत्तजयंती सप्ताह 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर या कालावधीमध्ये संपन्न होत आहे. दिनांक 4 डिसेंबर या दिवशी, या रोजी गुरुवारी आपण दत्तजयंती साजरी करतो. दुपारी 12:39 वाजता आपण दत्तजन्म करणार आहोत. आज आमचा गणेश याग आणि मनोबोध याग आहे. यापुढे आमचे रोज एक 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 याग होतील. तसं रुद्रयाग आहे, चंडीयाग आहे, स्वामी याग आहे, रविवारी आमचा स्वामी याग आहे. अशा प्रकारचे विविध याग इथे होतात. आणि शेवटी 5 तारखेला म्हणजे 5 डिसेंबर या रोजी आमची ह्या यागाची समाप्ती होईल आणि तिथे त्यावेळी महाप्रसाद दिला जाईल भक्तजनांना. त्यामुळे मी सगळ्यांना भक्तगणांना, स्वामी सेवकांना अशी विनंती करतो, त्यांनी आमच्या सप्ताहामध्ये सहभागी व्हा आणि स्वामीचरणी आपली सेवा रुजू करा. श्री स्वामी समर्थ.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.